जय महाराष्ट्र आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. एक मे आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. एकोणीस जून एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये विनिफ्रेड स्टॅनली यांनी अमेरिकेमध्ये लिंगभेदावर आधारित वेतनामध्ये असलेल्या भेदभावाविरोधात स्त्री पुरुष समान वेतन विधेयक मांडले आणि तब्बल वीस वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे त्रेसष्टमध्ये हा कायदा अमेरिकेत संमत झाला. हीच कथा ऑस्ट्रेलियाची सुद्धा. ऑस्ट्रेलियामध्ये एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मांडण्यात आलेला स्त्री पुरुष समान वेतन कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये संमत करण्यात आला आणि आपल्यावर दीडशे वर्ष राज्य करणारे इंग्रज ज्यांच्याकडे समान वेतनाचे विधेयक एकोणतीस मे एकोणीसशे सत्तर रोजी मांडण्यात आले आणि हा कायदा संमत झाला एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. भारतीय संविधानात समाविष्ट केलेल्या कायद्यान्वये इथल्या कामगारांना आणि विशेषतः स्त्री कामगारांना अनेक अधिकार कोणत्याही प्रकारचा लढा रस्त्यावर न उतरता सहजगत्या प्राप्त झाले. असे अधिकार ज्यासाठी विकसित देशांमध्ये मोठ्या चळवळी आणि लढे झाले. कामगारांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी संपत्तीची जास्तीत जास्त समान वाटणी करण्याबद्दल राज्याने प्रयत्न करावेत अशा सूचनाही त्यांनी केल्या. हे सर्व पाहता माझ्या मनात एक गोष्ट येते, ती ही की एखाद्या आईला तिच्या मुलाचे भविष्य लिहिण्यास सांगितले तर तिच्या मुलाचं भविष्य ती ज्या पद्धतीने लिहील त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आहे. भारतात जन्माला येणाऱ्या कोणत्याही मुलास त्याच्या अधिकारांसाठी लढायला लागू नये, खरं तर जन्मतःच त्यांना ते अधिकार प्राप्त व्हावेत असे हे संविधान बाबासाहेबांनी लिहून ठेवले आहे. खेदाची गोष्ट ही आहे की या तरतुदी केलेल्या असूनही त्याच्यावर अंमलबजावणी जशी व्हायला हवी होती तशी आजही भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरीही झालेली दिसत नाही. त्यामुळे आज आपणा सर्वांना मला आवाहन करावेसे वाटते की भारतीय नागरिक म्हणून तुमचे अधिकार कामगार म्हणून, स्त्री म्हणून, इथला भारतीय नागरिक म्हणून काय आहेत हे जाणून घ्या. तुमचे अधिकार, तुमची कर्तव्य जाणून घ्या. हीच काळाची गरज आहे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.